दृष्टिदिव्यांग युवकांमध्ये असलेल्या खेळाडू वृत्तीला आणि त्यांच्या खेळांना चालना देण्यासाठी त्यांच्यातील क्रीडा कौशल्य विकासाला वाव मिळावा, त्यांचे समाजाकडून कौतुक होऊन त्यांचे मनोबल वाढावे व त्यांना प्रोत्साहन मिळावे या हेतूने क्रिकेट असोसिएशन यांच्या निर्देशनाखाली सन 2023मध्ये भारतात होऊ घातलेल्या दृष्टिदिव्यांग विश्व क्रिकेट चषकाच्या पार्श्वभूमीवर भारतीय क्रिकेट चमू निवडण्यासाठी विदर्भात प्रथमच विदर्भस्तरीय क्रिकेट सामने 5 व 6 जानेवारी 2023 या दरम्यान राष्ट्रीय दृष्टीहीन संघ Maharashtra, Vision Integrity Development Association Amravati, सक्षम शाखा वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशनगर, हिंगणघाट रोड, वर्धा येथील क्रीडांगणावर संपन्न झाले. या सामन्यामध्ये विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, चिखलदरा, अकोला व यवतमाळ असे एकूण 6 क्रिकेट चमू सहभागी झाले होते. 5 जानेवारी रोजी सामन्याचे उद्घाटन डॉक्टर सचिन तडस, जिल्हा शल्य चिकित्सक, वर्धा यांनी केले. यावेळी लक्ष्मण खापेकर, अध्यक्ष, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ Maharashtra, Cricket Association for the Blind महाराष्ट्राचे अध्यक्ष पंकज चौधरी, सचिव दादाराव कुटे, विडाचे कार्यकारी सदस्य सूर्यकांत वाघमारे, बोरगाव मेघेचे सरपंच संतोष सेलुकर आदी मान्यवर उपस्थित होते. पहिल्या दिवशी एकूण 4 सामने खेळविण्यात आले, तर 6 जानेवारीला अंतिम सामन्यासह एकूण 3 सामने झाले. अंतिम सामना हा चिखलदरा विरुद्ध वर्धा यांच्यात अत्यंत रोमांचक व चुरशीचा झाला. चिखलदरा संघाचे टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे वर्धा संघाने चांगली फटकेबाजी करीत 127 धावांचे लक्ष्य दिले, तर चिखलदरा संघाने 119 धावा काढल्याने चुरशी अंती वर्धा संघ विजेता ठरला.
एक बॉलमध्ये एक रन हवा आहे. चिखलदरा वर्सेस चंद्रपूर. शेवटला बॉल.
समारोपीय कार्यक्रमात वर्ध्याचे आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते विजयी संघाला रोख रक्कम 11,000 आणि ट्रॉफी, तर उपविजयी संघाला रोख रक्कम 7,000 रुपये आणि ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. मॅन ऑफ the match म्हणून अभिजित ढोबे, तर मॅन ऑफ the सिरीजचा बहुमान B1 वर्गात शेख उमर, B2 वर्गात अभिजित ढोबे, B3 वर्गात दिनेश धांडे यांना रोख रक्कम व ट्रॉफीसह देण्यात आला.
सामना झाला.
नागपूर विरुद्ध चिखलदरा. तर नागपूरने आम्ही प्रथम टॉस जिंकून बॅटिंगचा निर्णय घेतला होता. त्यामध्ये सांगताना आनंद वाटतो की आम्हाला यश आलेलं आहे. ते असं की नागपूर टीमनी आम्ही त्या नागपूर टीमच्या समक्ष 98 रनांचं टार्गेट ठेवलं होतं, परंतु थोडी भीती वाटली होती की काय होणार. परंतु चिखलदराचे सर्व प्लेयर जिद्दी आणि चिकाटीने खेळून विकेट त्यांच्या विकेटावर पाडून आम्ही त्यांना 9 ओव्हरमध्ये रोखलं. म्हणजे आम्ही हा विजय इथे मिळवला नागपूर विरुद्ध. दुसरा सामना झाला होता आमचा चंद्रपूरसोबत. तो सामना खूप रंगला आणि या सामन्यामध्ये सुद्धा चिखलदरा संघाने विजय मिळवला, हे तुम्हाला सांगताना मला मनापासून आनंद होतोय.
सामन्याच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचे स्थानिक समन्वयक तथा कार्यकारी सदस्य भोजराज पाटील, विजन इंटिग्रिटी डेव्हलपमेंट असोसिएशनचे अमरावतीचे अध्यक्ष प्रितेश कुमार वाघमारे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट अंकिता पाथरे, चंदन गावंडे, दिव्या पाटील, नंदू नरोटे, मनीषा पाटील व बोरगाव मेघे वर्धा कमिटीचे सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Wardha.